नमस्कार, मी मंजू आणि माझ्या मंजू वावरे चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आहे संक्रांतीच्या अगोदरचा दिवस. तर आज मी करत आहे कढी गोळे. तर अशा तऱ्हेने इथं मेथी जमा झालेली होती दोन चार दिवसाची, तर त्या मेथीचे आज मी कढी गोळे करत आहे. मुलांची फरमाईश आहे की कढी गोळे कर. तर इथे आता मी मेथीचे कढी गोळे करून घेत आहे. तर त्यासाठी मी मेथी अशा तऱ्हेने चिरून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये दोन वाट्या टाकलेला आहे बेसन पीठ आणि त्यामध्येच आता मी हळद, मीठ, चटणी टाकून घेते. आणि नंतर त्याला मिक्स करून घेते अशा तऱ्हेने. तुम्ही असे पण करू शकता किंवा हे पूर्ण मिक्स करून आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून एक दोन वेळ फिरून घ्यायचं, तर मस्त खूप छान असं ते मिक्स होऊन जातं, गोळा तयार होऊन जातो. कारण की मेथीला पाणी सुटतं तर ते पूर्ण तरी आपल्याला असा कणिक जशी मळतो आपण तशा तऱ्हेने त्याचा गोळा तयार होऊन जातो मिक्सरच्या भांड्यात. तर हे बघा, अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने तुम्ही करून घेऊ शकता. तर आता मी तर ते दोन चार दिवसाची मेथी होती तर त्याला जराशी सोकलेली होती ती, तर मग मी मिक्सरच्या भांड्यात अशा तऱ्हेने फिरून घेतली.
ते बाबाची पॅन्ट आण ना तिकडून, टाक ना त्याच्यात.
तर खूप छान तऱ्हेने ते अशा तऱ्हेने त्याचा उंडा मी मळून घेतलेला आहे. तर आता त्याचे अशा तऱ्हेनं लाटून घेते आणि मग त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेते.
याचे ते हे केलं त्या पातळीसारखी पोळी लाटायची ते.
तर आता याला याचे छोटे छोटे मी गोळे तयार करून घेते अशा तऱ्हेने.
हम्म? लहान लहान तरी कर.
तर ह्या दिवसात मेथी खूप सारी असते आणि मुलांना खूप आवडते ही भाजी, म्हणून मग मी त्यांच्यासाठी करीत असते.
मुलांच्या आवडीचे जर आपण पदार्थ केले तर मुलं पण आपल्याला थोडीशी करायला मदत करू लागतात.
एकदम
तर इथे बघा अंजली मला तर त्या मुलांच्या आवडीची जर आले लसूणचे पेस्ट काढून देत आहे अशा तऱ्हेने.
मिक्सरमध्ये यूट्यूब वर व्हिडिओ करत
त्यांच्या आवडीची भाजी असली तर ते पण मदत करू लागतात थोडीशी. तर आता इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि ताक पण एका भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. तर आपल्याला आपल्याला इथे कढी करून घ्यायची आहे. तर इथे मी तेल टाकलेलं आहे आणि तेल तापलेलं नव्हतं तर मी यामध्ये जिरं टाकलेलं आहे.
आएंगे मैं सजाऊंगी दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरी झोपड़ी के बाग आके खिल जाएंगे आएंगे।
आणि इथे आमचं चाललेले होते गप्पा गोष्टी. किचनमध्ये आम्ही दोघी असलो मायलेकी की आमचं चालूच असते काहीतरी, अशा तऱ्हेने गप्पा गोष्टी आणि आमचा स्वयंपाक चालू असतो. तर इथे मी मसाला पण इकडे गप्पा चालू होत्या आणि मसाला पण टाकून दिला यामध्ये, शूट करायचंच बाकी राहिला होता.
आई शूट असं नसतं करत, आपण पळी टाकतो ना तर ते त्यात शूट करायचं नाही करत काही आपलं काही
तर इथं मी जे पेस्ट काढली होती आलं लसण लसण आणि मिरचीची ती यामध्ये टाकलेली आहे आणि ही चांगली भाजून घ्यायची आणि यामध्ये चटणी, मीठ, हळद टाकून घेतलेले आहे.
हल्दी, नमक, मसाला, मिर्ची, इसमें पानी डालेंगे।
त्याला तर आम्हाला थोडं तिखटच जास्त पाहिजे, आमच्या इथं फिक्कं कोणी खात नाही, तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार टाकू शकता चटणी मीठ. आणि यामध्येच मी टाकलेला आहे ताक.
कॉमेडी का तड़का लग गया.
यामध्ये मी बेसन पण टाकून ठेवलेलं होतं अगोदरच, बेसन आणि मीठ अगोदरच टाकून ठेवलेलं होतं. तर आता हे अशा एक उकळी येईपर्यंत अशा तऱ्हेने कालवत राहायचं.
तू का टाक पहिले.
तर इथं बघा उकळी आलेली आहे मस्तपैकी. तर त्यामध्ये मी मगाशी केलेली कढी हे गोळे होते मेथीचे, ते अशा तऱ्हेने उकळी आली की त्यामध्ये टाकून देत आहे. आणि अशा तऱ्हेने चम्मच फिरून घ्यायचा, नाहीतर कढी उतू जाणार आहे. तर हे बघा इथं मस्तपैकी आपली कढी गोळीची रेसिपी तयार झालेली आहे.
तर इकडे चालू आहे गरमागरम पोळ्या आणि मुलांचं जेवण पण चालू आहे आणि पोळ्या पण चालू आहेत. तर हा आहे आमचं जेवण बिवण आटपलेलं आहे. तर दुपारचा टाईम आहे.
संक्रांतीची सुरुवात हो चुकी है.
तर आज हवा खूप होती,
उद्या ना मस्त पतंग उडवताना पाहायला लागेल.
दिवसभर थंडी हवा होती,
तर आता
ती हवा आहे,
तर आता काही बर्थडे येत आहे, तर
थंडगार हवा आहे आज. एवढा थंडीचे दिवस गेले पण एवढी थंडी हवा नव्हती, पण आता ह्या दोन चार दिवसात खूपच थंडी वाढलेली आहे.
आहे का, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार कारण की नाही मी कसा ड्रेस घेतलेला आहे ते. चला तर मग मी दाखवते तिच्या
तर इथे आम्ही बसलेलो होतो दोघीजणी अशा तऱ्हेने. आणि नंतर मग
दाखव काय काय
अंज आतमध्ये आलो आणि अंजलीसाठी मी ड्रेस घेण्यासाठी गेलती होती काल. तर म्हटलं चल चला अंजलीचा ड्रेस पण तुमच्यासोबत शेअर करू.
sharara sharara sharara
तर ती म्हणाली मी ड्रेस घालून बघते कसा आहे, कसा होते ते. तर मी म्हटले चल मी पण तू थोडंसं शेअर करते की कसा ड्रेस आणलेला आहे मी अंजलीच्या बड्डेसाठी. तर हा बघा इथे
या कलरच्या कडक दिसत आहे, पण रिअलमध्ये हा
तिचा ड्रेस मी इथे तुम्हाला दाखवते. तर ती म्हणत होती की तू दाखव, मी शूट करतोय. तर आता मी तुम्हाला दाखवते तिचा ड्रेस, बड्डेचा, अंजलीच्या बड्डेचा ड्रेस.
घातल्यावर खूप छान दिसतो. sharara बघितला होता स्काय स्काय ब्लू कलरचा, पण तो जास्त वर्क नव्हती त्यावर, जास्त वर्क नव्हती, पण तो कसा आपण वेळ ठेवून असतो, म्हणून मी हा साधा सिंपल घेतलेला आहे. हा कसा तू रोज घालून पण जाऊ शकते, प्लस त्याचा विचार करून हा साधा सिंपल
खाली पूर्ण घेतलं.
आपल्याला घालून दाखवू कसा दिसतो.
तर हा आहे sharara पॅटर्न.
मग देवरापाशी ते देवरापाशी दरवाजापाशी.
यावरती दोन आलेले आहेत, एक sharara पण आलेला आहे आणि एक धोती पण आलेली आहे. तर तुम्ही शराला sharara पण घालू शकता आणि धोती पण घालू शकता. तर तुम्ही याचा दोन प्रकारे यूज करू शकता. आणि हे वरचं टॉप तर तिने घालून बघितला तर त्यामुळे तो उलटा आहे.
तर हे बघा, हा आहे वरचा टॉप,
बेल बनवतो बेल
खूप मस्त आहे, साधा सिंपल. तुम्ही कसा पण घालू शकता, कुठे पण घालू शकता.
असा आहे कॉटनचा ड्रेस. आणि काय घेतलं मी दाखवू?
जास्त हेवी वर्क पण नाही आहे, एकदम साधा सिंपल आहे.
आणि हे हे
तसे पण होते जास्त वर्कवाले पण. मी म्हटलं एवढे जास्त घेऊन आपण कपाटात ठेवूनच देतो.
आणि हा sharara
तिचे तसे पण खूप महाग महाग ड्रेस आहेत, पण ते एक घालत नाही. ते एक दिवस घातला की मग तो बारा महिने तसेच ठेवलेला असते.
मग आता तो आणि आता sharara.
कारण की जास्त महाग भारी ड्रेस घेतले की ते आपण लग्नकार्यातच घालू शकतो, पण असे ड्रेस घेतले की आपण कसे पण घालू शकतो. हलके छोटे मोठे कार्यक्रम असले तिथे पण आपण ह्या ड्रेस घालू शकतो. तर या दृष्टीने मी असा साधा सिंपल ड्रेस घेतलेला आहे. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर छान असा लुक आलेला आहे.
तर बघा किती लाईक करा,
आणि माझ्या चॅनलला हा आहे धोती पॅटर्न.
सबस्क्राईब करा
आणि जे नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा अशा तऱ्हेनं धोती पॅटर्न आहे खालचा सबस्क्राईब
आणि वरचा टॉप, तर हा धोती पॅटर्न आहे अशा तऱ्हेने. आणि दुसरा आहे तो sharara आणि त्यावरती ओढणी पण आहे.